या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल बडेपीर. स्वादिष्ट मटन व चिकन बिर्याणी फक्त साठ रुपयात. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट आणि दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, Solapur. अतिवृष्टीमुळे सोलापूरमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आलेल्या केंद्रीय पथकाने टॉर्चच्या मदतीने पाहणीचा दिखावा केला. सकाळचीही वाट न पाहणाऱ्या या पथकानं आता तितक्याच तत्परतेनं मदतही मिळवून द्यावी म्हणजे झालं.
Snow Music Studio.
मराठवाडा आणि आजूबाजूच्या परिसरात एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी अर्थात Marathwada rain झाली आणि त्यामुळे शेतकरी घायकुतीला आला.
Snow Music Studio.
अशा वेळी नुकसानीची लवकरात लवकर आणि स्पष्ट उजेडात पाहणी घेऊन मदत मिळेल अशी आशा पूरग्रस्त शेतकऱ्यांना होती.
Snow Music Studio.
पण प्रशासनाने अखेर त्यांचा खरा रंग दाखवल्याची चर्चा आहे. नुकसानीची पाहणी करायला एक महिन्याचे केंद्रीय पथक सोलापुरात आलं खरं, पण त्यांना रात्रीचा मुहूर्त सापडला.
Snow Music Studio.
एवढ्या व्यस्ततेतून वेळ काढत या पथकाने रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या मदतीने पुरामुळे झालेल्या नुकसान पाहणीचा दिखावा केला. सोलापुरातील मोहोळ तालुक्यात केंद्रीय पथकाच्या सदस्यांनी पाहणी केली.
Snow Music Studio.
मोहोळ तालुक्यातील कोळेगाव या ठिकाणी हे केंद्रीय पथक रात्रीच्या अंधारात दाखल झालं. सीना नदीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्याची जबाबदारी या पथकावर होती.
Snow Music Studio.
ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा lokrajyanews Marathi.